आरटीईअंतर्गत दोन दिवसामध्ये एक हजार तीनशे सहासष्ट अर्ज. ठाणे जिल्ह्यातील दोन हजार सहाशे सोळा शाळा आरटीईसाठी निवडण्यात आल्या आहेत. त्यानुसार दोन दिवसात एक हजार तीनशे सहासष्ट अर्ज प्राप्त झाल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने दिली आहे. बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षण हक्क कायद्याच्या अंतर्गत वंचित, दुर्बल घटकातील मुलांसाठी अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांमध्ये पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते. दोन हजार सोळा सतरापासून ही प्रवेश प्रक्रिया राबवण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेची माहिती जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ठाणे जिल्हा प्राथमिक शिक्षण विभागाकडून गेल्या काही वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती करण्यात येते. परंतु, यंदाच्या वर्षीपासून आरटीई कायद्यात बदल करण्यात आले. या कायद्यात बदल होत असल्यामुळे ही प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यास विलंब होत आहे. एप्रिल महिना उजाडला तरी आरटीईची प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली नव्हती. त्यामुळे पालक देखील चिंतेत होते. परंतु, आता पालकांची ही चिंता मिटली आहे. आरटीई प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली असून तीस एप्रिल या कालावधीपर्यंत पालकांचा आरटीईच्या संकेतस्थळावरती अर्ज करता येणार आहे. जिल्ह्यातून यंदा शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी दोन हजार सहाशे सोळा शाळांमध्ये आरटीई अंतर्गत प्रवेश घेता येणार आहे. या शाळांमध्ये छत्तीस हजार आठशे अठ्ठावीस जागा या राखीव ठेवण्यात आल्या आहेत. या सर्व जागांसाठी आरटीई अंतर्गत प्रवेशासाठी सोळा ते तीस एप्रिल या कालावधीपर्यंत पालकांना आरटीईच्या संकेतस्थळावरती अर्ज करता येणार असून या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. त्यानुसार दोन दिवसामध्ये एक हजार तीनशे सहासष्ट अर्ज प्राप्त झाले असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने दिली आहे.